रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त साबुदाणा आणि बटाट्याचे खमंग असे पकोडे. तर आपल्याला उपवासही धरायचा असतो आणि त्यातच आपल्याला साबुदाणे किंवा भगरीचा भात असं काही खायचे नसते. तर त्यासाठी आपण आज मस्त असे छान साबुदाणा आणि बटाट्याचे पकोडे बनवूया. त्यासाठी मी ते एक छोटी वाटी साबुदाणे घेतले आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्ही अंदाजाने कमी जास्त करू शकतात, कारण तुमच्याकडे जर मेंबर्स जास्त असतील तर तुम्ही बटाट्याचाही जास्त वापर करू शकता आणि साबुदाण्याचाही. तर इथे मी दोन व्यक्तींसाठी हे पकोडे बनवत आहे. तर मस्त असे बटाट्याचा वरचा साल काढून घ्यायचा आणि लगेच आपल्याला पाण्यात घालायचा आहे, कारण बटाट्याचे वरचे साल काढले की बटाटा लगेच काळा पडायला सुरुवात होते. त्याच पाण्यामध्ये आपल्याला लगेच चाकूने याचे कट करून घ्यायचे. तर आपल्या मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे आहे, म्हणून आपल्याला थोडे मोठे काप केले तरीही चालणार आहे. तर आपल्याला आता हा कट करून घेतलेला बटाटा व्यवस्थित असं चोळून त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, म्हणजे जे बटाट्यामधले स्टार्च असतात ते निघून जातात. आता आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये आधी फक्त साबुदाणा फिरवून घ्यायचा. तर मिक्सर ऑन ऑफ करत होईल तेवढे आपल्याला इथे बारीक वाटण करायचे, पण साबुदाणा हा कच्चा असल्यामुळे जास्तीचे बारीक होत नाही, अशा पद्धतीने त्याचे थोडे रवाळ वाटण होते. तर व्यवस्थित असे वाटण करून घेतले की त्यातच आपल्याला आता जो आपण कट करून घेतलेला बटाटा आहे तोही घालून घ्यायचा आणि दोन हिरवी मिरची, भरपूर अशी थोडी कोथिंबीर घालायची म्हणजे चव छान लागते, आणि एक चमचा जिरे घातलेले आहे. तर आपल्याला यामध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर इथे मी एक वाटी पाणी घात घालून घेतले आणि पुन्हा आपल्याला मिक्सर ऑन ऑफ करत त्याचे वाटण करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पकोड्यांचे बॅटर तयार करून घ्यायचे. तर बॅटर हे व्यवस्थित तयार झाले की लगेच आपल्याला त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि खूप वेळ आपल्याला हे बॅटर आधीच करून ठेवण्याची गरज पडत नाही. आता आपल्याला ह्या पकोड्यांसोबत खाण्यासाठी छान अशी आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेणार आहोत. फक्त आपल्याला तोपर्यंत ही बॅटर झाकून ठेवायचे. तर एक मी वाटी इथे शेंगदाणे घेतले, एक मिरची घेतली, थोडी कोथिंबीरही घातली त्यामध्ये आणि मस्त अशी छोटी वाटी म्हणजे दोन चमचे भरून यामध्ये दही घातली, चवीनुसार मीठ घातले आणि एक चमचा भरून आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची. तर यातच आपल्याला आता पुन्हा अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. तर ही आमटी किंवा चटणी आपल्याला जास्तीची पातळ न करता मस्त अशी थोडी दाटसर याचे वाटण करून घ्यायचे. तर दही घातली आणि मस्त अशी खट्टी मिठी याची छान अशी चटपटीत मस्त अशी चटणी उपवासाची तयार होते. तर अशा पद्धतीने छान आपण याचे वाटण तयार करून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये आता काढून घेऊया.
तर आता मी इथं तडका पॅनमध्ये साजूक तूप गरम करून घेतले आणि तूप छान व्यवस्थित गरम झाले की त्यातच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून याला खमंग अशी फोडणी करून घ्यायची. तर तुम्हाला जर इथे तेलाचा वापर करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकतात, पण इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने झटपट आपली छान अशी उपवासाची शेंगदाण्याची आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. तर आपण आता ह्याच चटणीसोबत खाण्यासाठी मस्त असे आता पकोडे बनवून घेणार आहोत. तर बघू शकतात आपले बॅटर आपण जेव्हा झाकून ठेवले त्याआधी थोडे असे सैलसर होते. आता यामध्ये साबुदाणा थोडा फुलून आलेला आहे म्हणून हे बॅटर थोडे घट्ट झालेले आहे. तर थोडे चमच्याने आपल्याला असे व्यवस्थित असे हे बॅटर फेटून घ्यायचे, म्हणजे छान असे फेटले की आपण जे आता साबुदाण्याचे पकोडे बनवणार आहोत त्यामध्ये छान अशी पोकळी निर्माण होते. तर इथे आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अगदी दोन चमचे भरून आपल्याला यात पाणी घालायचे. फक्त यामध्ये थोडे कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन होण्यासाठी किंवा यामध्ये आपण मीठ घातलेले आहे ते या ते पण यामध्ये मिक्स व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला दोन चमचे यामध्ये पाणी घालून पुन्हा व्यवस्थित छान असे चमच्याने फेटून फेटून घ्यायचे. तर जेवढे व्यवस्थित तुम्ही हे बॅटर फेटून घेतले तेवढे छान असे मस्त याचे पकोडे तयार होतात किंवा आतमध्ये मस्त अशी याची पोकळी तयार होते. तर आता मी इथे तेल घेतलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यातच आपल्याला अतिशय छोटे छोटे याचे पकोडे तयार करायचे, कारण तळून झाल्यानंतर याचा दुपटीचा असा आकार तयार होतो. तर आता आपण तेल व्यवस्थित गरम करून घेतले. जेव्हा आपण हे पकोडे सोडत असतो तेव्हा आपल्याला गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. जास्तीचा फुल आचेवरती ठेवल्यानंतर आपल्याला ते तेलही जास्तीचे गरम लागते किंवा हे पकोडे वरच्या वरी तळले जातात आणि मध्यभागी ते कच्चे राहतात. तर पूर्ण व्यवस्थित आत आणि बाहेरमध्ये तळून घेण्यासाठी आपल्याला आधी छान हे पकोडे तळून घ्यायचे आणि लगेचच चमचा न लावता जेव्हा थोडा त्याचा रंग आपल्याला ब्राउनिश दिसायला लागला की तेव्हाच हा झाऱ्याने किंवा चमच्याने आपल्याला हे पकोडे पलटून घ्यायचे. सुरुवातीला हे थोडे एकमेकांना चिटकलेले असतात आणि मग ते आपोआप व्यवस्थित दोन्ही बाजूंनी जेव्हा तळले जातात तेव्हा आपोआप व्यवस्थित हे थोडे झाऱ्याने आपल्याला मोकळे करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असे मग मोकळे होतात किंवा हे एकमेकांना चिटकतही नाही. तर बघू शकतात छान असे खरपूस क्रिस्पी आपले साबुदाणा आणि बटाट्याचे पकोडे मस्त असे तळून तयार झालेले आहे. तर आता आपण पुढची बॅचही अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि झटपट होणारा आपला हा आषाढी एकादशीचा उपवासाचा फराळ म्हणूया किंवा मस्त असे खमंग आपल्याला साबुदाणा किंवा भगर खाण्यासाठी कंटाळा येतो तर त्यासाठी आपल्याला मस्त असे आपले हे चटपटीत खमंग कुरकुरीत पकोडे झटपट असे तयार झालेले आहे. तर या आषाढी एकादशीला तुम्हीही यावेळी अशा पद्धतीचे साबुदाणा बटाट्याचे पकोडे आणि त्यासोबतच खाण्यासाठी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी बनवू शकता. तर बघू शकता तिथे आतमध्येही छान असे साबुदाणा वड्यांपेक्षाही मस्त असे याचे पोकळ वडे मस्त असे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीचे छान असे खमंग आणि कुरकुरीत साबुदाणा बटाट्याचे खमंग कुरकुरीत पकोडे तुम्हीही आषाढी एकादशीला नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खात रहा, मस्त रहा आणि आषाढी एकादशीच्या पुन्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.